अडकलेले आहे आणि मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे. ही पहिली घटना नव्हे, तर ह्या अशा घटना गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्रामध्ये सातत्याने या ठिकाणी झालेल्या आहेत. अनेक कंपन्या आहेत की त्या कंपन्यांनी गुंतवणूक करण्याच्या आणि चांगला असं आमिष दाखवून वेगवेगळ्या प्रकारच्या फसवणूक केलेल्या आहेत आणि ही मंडळी बाहेर निघून जातात. आमचा विषय एवढा आहे की एकदा बाहेर गेला की कोर्टाचं तिथं कंट्रोल येतो, मग कोर्टाच्या आधिपत्याखाली नियंत्रणाखाली त्या ठिकाणी त्याचं हे होतं. पण मूळ पैसे हे ठेवीदारांना आणि बाकीच्यांना गरिबांना मिळत नाही. यासाठी दोन तीन प्रश्न माझे आहेत.
आता लक्षवेधी पुकारतो पुढचं.
आपण आता बोलला की आपण आता युनिट स्थापन करतोय. खरं म्हटलं तर माझा बेसिक प्रश्न आहे की आपण बघितलं की परदेशामध्ये जे लोक पैसे बुडून गेले ते परत आलेले नाही आहेत आणि त्यांना कायद्याची भीती राहिली नाही.
शिंदे साहेबाचं उत्तर दिलं. संबंधित मंत्री आहेत का इथं?
म्हणून आता मी तुम्हाला सांगतो, नवीन आता नवीन योजना आलेल्या आहेत दुबईमध्ये गुंतवणूक करण्याची.
कोणाच नाही नाही तिसरं तिसरं लक्षवेधी मंत्री.
मी अगोदरच सरकारला या इथून दाखवतोय, दुबईमध्ये गुंतवणूक करण्याच्या बाबतीमधल्या नवीन फायनान्स कंपन्या, नवीन ठेवी कंपन्या या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सुरू झालेल्या आहेत. अनेक लोकांचे पैसे त्या ठिकाणी गुंतवणूक केले जात आहेत. मला दोन चार प्रश्न विचारायचे आहेत की आपण इथं उत्तर दिलेले आहेत की नऊ परदेशी आरोपी विरुद्ध ब्लू कॉर्नर नोटीस हे प्रोसिजर आहे, ते परत कधी ताब्यात मिळतील, त्यांची प्रॉपर्टी कधी मिळणे, पाच हजार कोटी बुडवायचे, पाचशे कोटी घेऊन जायचे आणि दोन दीड हजार कोटी द्यायचे, त्यांचा धंदा चांगला तेजीत चालतो. स्पेसिफिक माझा प्रश्न आहे की ह्यांना लायसन कोण देतं? हे लायसन जे करतात त्या लायसन देताना त्यांना नियमावली आहे का? सेंट्रलचं लायसन असेल तर स्टेटची परवानगी घेतात का? याच्यावर आपलं नियंत्रण केलं पाहिजे की परवानगी घेताना त्याला ते पारदर्शकता करतात का?
प्रश्न प्रश्न प्रश्न.
तर तशा पद्धतीने आपण त्याच्यावर नियंत्रण करण्यासाठी महाराष्ट्र शासन कंट्रोल करणार का? एक. दुसरं, आता ज्या ज्या कंपन्या अशा प्रकारच्या चालू आहेत महाराष्ट्रामध्ये त्याच्या बाबतीमध्ये आपण चौकशी करून त्या ठिकाणी त्याच्या बाबतीमध्ये काळजी घेणार आहात का? दोन. आणि जे आरोपी अशा पद्धतीने पळून जात आहेत त्याच्या संदर्भामध्ये आपण त्याची प्रॉपर्टी जप्त करतो, परंतु त्या हातात लागत नाही. त्यांच्या बाबतीमध्ये केंद्र सरकारची मदत घेऊन ताबडतोब त्यांच्या अटक करून, नाहीतर ते मल्ल्या गेले बाकीचे गेले तसे हे परत येणार नाही. आणि म्हणून या सर्व गोष्टीच्या बाबतीत महाराष्ट्र शासन काय कारवाई करणार? हा आता याच्यामध्ये किती कोटी रुपये आपले बुडालेले आहेत आणि किती कोटी रुपये वसूल झालेले आहेत याची आपण उत्तरं द्यावी.